नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला कृषी मित्र ऋषिकेश पवार आपले सहर्ष स्वागत करीत आहे khandeshwar Agro vision या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्ही थंबनेलवर दोन फोटो बघितलेच असेल. ही समस्या बऱ्याचदा आपल्या शेतामध्ये आपल्याला दिसते. तर आपण त्या समस्येबद्दल जाणून घेऊ आणि त्यापासून होणारे नुकसानापासून आपण कसं वाचू याच्या उपाययोजना पण आपण या व्हिडिओमध्ये ऐक म्हणजे मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिली जे फोटो तुम्ही पा बघितला की ज्यामध्ये पा चण्याचे पानं हे पिवळे पडले आहेत. तर पिवळे पानं तर तुम्हाला वाटत असेल की पण पिवळे पानं हे खालच्या साईडला पडतातच पाण्याच्या ताणामुळे, पण हे पिवळे पानं पाण्याच्या ताणामुळे नसून ही पोटॅशची डिफिशियन्सी आहे. दरवर्षी आपल्याला ती पाहायला भेटत नाही किंवा दिसत असेल तर क्वचित प्रमाणात दिसत असेल, पण यावर्षी ही समस्या भरपूर जणांच्या शेतामध्ये दिसत आहे. आता जसे मी फील्डवर काम करत असताना मला दोन तीन जणांच्या शेतामध्ये हे पिवळे पानाचे लक्षणे दिसून आले. <clears throat> त्यानंतर मी त्यांच्या प्लॉटला व्हिजिट केली, त्यानंतर त्यांचं संपूर्ण नियोजन ऐकलं. तर सर्वांच्या नियोजनामध्ये एक कॉमन गोष्ट लक्षात आली की त्यांनी एकतर डी ए पी वापरलेलं होतं, तर कोणी वीस वीस झिरो तेरा वापरलं. ते या दोन याच्यात म्हणजे पोटॅशचं प्रमाण शून्य प्रमाणात आहे आणि ज्यांच्या ज्यांनी आपल्या शेतामध्ये दहा सव्वीस सव्वीस किंवा मिश्र खत वापरलं त्यांच्या ह्याच्यात हा प्रॉब्लेम आपल्याला दिसलाच नाही. दिसला असेल तरी क्वचित प्रमाणातच दिसत होता. तर त्याच्यावरून आपण थोडासा अभ्यास केला व त्या लक्षात आले की हे पाना पाहिल्यानंतर की ही फॉस्फरसची पोटॅशची डिफिशियन्सी आहे. तर पोटॅशची डिफिशियन्सी भरपूर जणांच्या प्लॉटमध्ये दिसत आहे. तसं तर पोटॅश आपल्या जमिनीमध्ये राहते, पण या असंतुलित वातावरणामुळे कधी थंडी तर कधी एकदमच थंडी कमी होऊन जात आहे, ढगाळ वातावरण राहत आहे, यामुळे झा चणे तुम्ही बघतच असाल तुमच्या शे आजूबाजूच्या शेतामध्ये किंवा तुमच्या शेतामध्ये ह्या समस्या दिसत आहे की गव्हाची पण वाढ होत नाही आहे, गहू लवकरच उंबी बाहेर फेकत आहे. त्यानंतर चण्याची पण वाढ होत नव्हती, त्यासाठी लोकांनी संप्रेरक घेऊन चण्याची वाढ केली. तर पोटॅशच्या डिफिशियन्सी ओळ मुख्यत्वे का ओळखायची कशी, त्याचे दोन तीन रिझन रिझन आहे. जसे की पोटॅशच्या डिफिशियन्सीमुळे हरभऱ्याचे पानं जे आहे बारीक बारीक आकाराचे होतात, ते तुम्हाला यावर्षी बऱ्याच शेतामध्ये तुमच्याही शेतामध्ये दिसत असेल. आणि दुसरं जे कारण आहे ते की ती आपण थंबनेलवर दाखवलं आहे की एकदम पिवळं पडून जातो, तर त्यामुळे आपल्या उत्पादनात घट येते. तर यासाठी आपल्याला उपाययोजना म्हणून झिरो झिरो पन्नास किंवा झिरो बावन्न चौतीस पोटॅश असलेलं विद्राव्य खत घेणं फार गरजेचं आहे. आणि त्याचा डोस आपल्याला शंभर ग्रॅम प्रतिपंप न घेता दीडशे ग्रॅम प्रतिपंप घ्यायचा आहे, किंवा त्याऐवजी तुम्ही बिग बी पण घेऊ शकता, Potassium सोनाईट, त्याचा डोस तुम्हाला दीडशे ग्रॅम घ्यायचा आहे प्रतिपंप. आणि त्यासोबतच न्यूट्रिएंट अपटेक थांबला म्हणजे त्या जे पिवळे पडले असेल त्याचा न्यूट्रिएंट अपटेक थांबलेला राहतो. न्यूट्रिएंट अपटेकसाठी वाढवण्यासाठी अमिनो ॲसिड हे फार महत्त्वाचं काम करते. तर अमिनो ॲसिड आपल्याला घ्यायचं आहे. तिथे तुम्ही टाटा बहार सुद्धा घेऊ शकता, इसाबियन सुद्धा घेऊ शकता किंवा अन्य कोणत्या कंपनीचंही अमिनो ॲसिड घेऊ शकता. आणि त्यानंतर जो दुसरा फोटो आपण थंबनेलवर दाखवला आहे की ते लालसर पानं आपल्याला बऱ्याचदा हे आपल्याला घाटेभरणच्या स्टेजमध्ये आपल्याला दिसून येते. तर त्यावेळेस तुम्ही <clears throat> जर स्ट्रॉ या हे जे आहे हे दोन कारणामुळे लाल व जांभळे होत असतात. एक जे आहे बुरशीमुळे, बुरशीजन्य रोगामुळे, जे ज्याचं नाव आहे की आपण त्याला म्हणतो सुकी मुळकूज. सुकी मुळकूजमुळे सुद्धा आपल्या चण्याचे पानं लाल जांभळे होऊन करप्यामध्ये कन्वर्ट होऊन ते तेवढं खर्ग हे होते व त्यामुळे आपल्या उत्पन्नात फारसा नुकसान होते. व दुसरं कारण म्हणजे सुरुवात त्याची याच्यापासून होती की फॉस्फरसची डिफिशियन्सी आपल्या पिकाला जाणवते, त्यामुळे ते बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव तिथे वाढते. जर आपलं सत्तर टक्के घाटेच्या अवस्थेत आपला चना आला तर तेव्हा जर आपण डी ए पी डी ए पीचा वापर केला तर डी ए पीचा वापर केला तर आपल्या चण्यामध्ये उत्पन्नात वाढही होईल आणि घाटेबंधनमध्ये सुद्धा वाढ होईल. आणि त्यासोबत स्ट्रॉबिन ग्रुपचं एखादं बुरशीनाशक आणि एखादं कीटकनाशक टाकलं तर आपलं संपूर्ण नियोजन होऊन जाईल. तर त्याबद्दल थोडक्यात सांगतो की डी ए पीचं द्रावण कसं करायचं. स्ट्रॉ तर डी ए पीचं द्रावण करता करते वेळेस आपल्याला दहा पंपाचं जर आपल्या शेत असेल तर दहा पंपासाठी आपल्याला दोन किलो डी ए पी घ्यायचा आहे दहा लिटर पाण्यामध्ये आणि प्रत्येक पंपामध्ये सर्वात शेवट औषध टाकल्यानंतर सर्वात शेवट डी ए पी एक लिटर पर पंप टाकायचा आहे. तर या शेवटच्या फवाराचं नियोजन करत असताना तुम्हाला स्ट्रॉबिन ग्रुपचे औषधे घेणे फार गरजेचे आहे. तर तुम्ही म्हणसाल स्ट्रॉबिन ग्रुपचे औषधे म्हणजे कोणती? तर स्ट्रॉबिन ग्रुपचे औषधे म्हणजे ज्यामध्ये ॲज ट्युबिकोनाझोल प्लस ॲझास्ट्रोबिन म्हणजे ॲझास्ट्रोबिन, पॅराक्लोस्ट्रोबिन हे जे औषध आहे हे झाले स्ट्रॉबिन ग्रुपचे औषधं. तर तुम्ही त्या जागी मार्केटमध्ये तुमच्या ओळखीत असणारे कस्टोडिया, प्रायक्झर, ॲमिस्टॉटॉप, झोडिओ, असे अँपॅक एक्स्ट्रा असे बरेचसे औषध औषधे मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तर एखाद्या चांगल्या कंपनीचं औषध घेऊन तुम्ही ते फवारा आणि आपल्या उत्पन्नामध्ये वाढ करा. बंधूंनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.